नमस्कार, आपण बघत आहात सत्य टॉक न्यूज चॅनल, शोध सत्यतेचा.
आज के कार्यक्रम के मुख्य अतिथि माननीय श्री संजय शिरसाट जी, Honourable Minister of Social Justice, Government of Maharashtra, Doctor Bhagwat Karad ji, Honourable Member of Parliament, Rajya Sabha, मंच पे विराजमान विशिष्ट अतिथिगण, देवियों सज्जनों, प्यारे बच्चों, भारतीय डाक विभाग की ओर से मैं भी पूरे परिक्षेत्र की ओर से मैं आपको इस कार्यक्रम के लिए एक स्वागत देना चाहता हूँ, नमस्कार करना चाहता हूँ। पिछले एक सौ सत्तर वर्ष से डाक विभाग हर नागरिक के साथ जुड़ा रहा है. एक ज़माने में केवल चिट्ठियों से ही संचार और लोग एक दूसरे से जुड़ पाते थे और बदलते समय के साथ बदलते दशकों के ऊपर कई उपलब्धियां भी डाक विभाग लोगों जन सेवा के माध्यम से लाता है, जैसे कि अल्प बचत सेवाएं. आपको मैं बताना चाहूँगा कि अभी लाडकी बहन योजना जो महाराष्ट्र सरकार ने चालू की थी, उसमें से चालीस लाख लोगों को, औरतों को डाक विभाग के द्वारा ऑलमोस्ट दो हज़ार करोड़ रुपए दिए गए. भारत सरकार का एक अटूट अंग है जो हर गांव, हर क्षेत्र में डाक विभाग पहुंचा हुआ है और साथ ही जहां एक तरफ चिट्ठियां कम आ, लोग लिखते हैं, ई।
भारत माता की वंदे वंदे. आज विचारलं महाराष्ट्रातले असल्यामुळे मराठी बोलतो, पण काही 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 मैं आपके लिए मैं हिंदी में बात करूंगा, नहीं तो वो पोस्ट मास्टर वहाँ से. एनिवे, आज छत्रपती संभाजीनगर या ऐतिहासिक नगरीमध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून पोस्ट ऑफिस च्या विविध कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले या शहराचेच भूमिपुत्र, महाराष्ट्र राज्याचे समाज कल्याण मंत्री आमचे मित्र माननीय संजयजी शिरसाट, या कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्य आणि गोवा चे Chief Post Master General Shri Amitabh Singhji, तसेच मराठवाडा डिव्हिजन, ज्यामध्ये मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र येतं, चे जनरल पोस्ट मास्टर श्री श्रीमती सुचिता जोशी, अजिंक्य काळे संचालक पोस्टल सर्व्हिसेस आणि माझ्याबरोबर काम केलेले विकासजी जैन माजी महापौर, नंदकुमारजी घोडेले माजी महापौर, सर्व पोस्ट मास्टर्स, पोस्ट सेवा करणारे सर्व अधिकारी आणि ज्यांना विशेष माननीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या कार्यालयातून त्यांचं अभिनंदन केलं, त्यांचं पत्र आलं, असे दोन विद्यार्थी, त्यांचे आई वडील आणि प्रेस मीडिया आणि जमलेल्या बंधू आणि भगिनी, आपण सर्वप्रथम माननीय ज्योतिरादित्य शिंदेजी यांचं मनापासून अभिनंदन करतो, कारण या शहराला एक ऐतिहासिक वारसा आहे. या शहराची दहा वर्षापूर्वी मलिकांबरनी केली आणि मलिकांबरनी ज्यावेळेस याची स्थापना केली त्याच वेळेस या शहराला बावन्न गेट बांधले होते. त्यावेळेस या शहराचं नाव खडकी होतं आणि बावन्न गेट पैकी आता या शहरामध्ये अठरा दरवाजे आहेत आणि या अठरा दरवाजाचा एक प्रतिकात्मक एक आपण पोस्टल कार्ड इथं रिलीज करतोय, पोस्ट कार्ड रिलीज करतोय. त्याच्यावरती या दरवाजाचं चित्र आहे. आपल्याला जसं मी सांगितलं की त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमामध्ये जसं माहिती दिली, महापेक्स म्हणजे वेगवेगळे पोस्ट स्टॅम्प्सचं एक्झिबिशन वर्ल्ड ट्रेड सेंटरमध्ये महाराष्ट्र आणि गोव्यातर्फे मुंबईत आयोजित केलेलं आहे. त्याचबरोबर.
मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.